शंकराचे गीत म्हणते मी एक. हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला, वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला, वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. औंढा भूमी पुण्य पावन, जागा पाहून रमले माझे मन, जागा पाहून रमले माझे मन. हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला, वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. त्रिशूळ डमरू घेऊन हाती तांब्याचे ताट, तांब्याचे ताट, पंचामृत भरले त्यात. हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला, वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. बेल फूल हार मी वाहीन तुला, वाहीन तुला, हाती घेऊन चांदीचे ताट, पुरण पोळीचा नैवेद्य त्यात, पुरण पोळीचा नैवेद्य त्यात. हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला, वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. धूप दीप लावून ओवाळीन तुला, ओवाळीन तुला, सर्व देव मंदिरात नागनाथ भुयारात. पार्वतीने विलीन होऊन वरजिले तुला, वरजिले तुला, हिरवा हिरवा बेल मी वाहीन तुला. औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. अभंग आवडल्यास लाईक करा.